आली जो बाळा जो जो ग जो, आई जिजाऊ जन्माला आली जो बाळा जो जो ग जो. पहिल्या दिवशी राजा दरबारी पिता लखुजी माळ समाई, आली वंशाला तेजस्वी नारी जो बाळा जो जो ग जो. आली वंशाला तेजस्वी नारी जो बाळा जो जो ग जो. दुसऱ्या दिवशी जमल्या दासी नाऊ घालती राजकुमारी, चंद्राची कोर कपाळावरी जो बाळा जो जो ग जो. चंद्राची कोर कपाळावरी जो बाळा जो जो ग जो. तिसऱ्या दिवशी चौघडा वाजे, सिंदखेड राजात जल्लोष साजे, स्वराज्याची जननी पाळण्यात हासे जो बाळा जो जो ग जो. स्वराज्याची जननी पाळण्यात हासे जो बाळा जो जो ग जो. चौथ्या दिवशी करा शृंगार, कानी कुंडल मोत्याचे हार, धगधगती वीज तिची तलवार जो बाळा जो जो ग जो. धगधगती वीज तिची तलवार जो बाळा जो जो ग जो. पाचव्या दिवशी पाचवी करा, आया बायानो फेर उधरा, लाडक्या लेकीची दृष्ट तर काढा जो बाळा जो जो ग जो. लाडक्या लेकीची दृष्ट तर काढा जो बाळा जो जो ग जो. सहाव्या दिवशी आले पाळणा, यादव वंशाचा भाग्योदय झाला, नारी रूपात सूर्य जन्मला.